नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
आंबट, गोड, तिखट अशा चवीचं वरणफळ कसं बनवायचं तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर वरणफळ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. एक वाटी भरून मी येथे तुरीची डाळ घेतली आहे, एक कांदा, त्यानंतर एक टोमॅटो, अर्धी वाटी शेंगदाणे, हिंग, कोथिंबीर, कढीपत्त्याचे पानं आणि लसूण अशा पद्धतीने मी येथे साहित्य घेतलेलं आहे. येथे आता साहित्य कंप्लीट झालेलं आहे. पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर कुकरमध्ये मी येथे एक वाटी भरून तुरीची डाळ ॲड करणार आहे. ही डाळ आपल्याला 4 ते 5 लोकांसाठी पुरेशी असते वरणासाठी. तर अशाच पद्धतीने घ्यायची आहे. आता मी हिला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करणार आहे. तर मी येथे खूप जास्त पाणी ॲड करणार नाही आहे, लक्षात घ्या. तर एक वाटी डाळीला एक ग्लास भरून पाणी ॲड करणार आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, लक्षात घ्या. आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, आपल्याला जास्त शिट्ट्या काढायच्या नाही आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने आता कुकर मी गॅसवर ठेवणार आहे. तर वरणफळ बनवण्यासाठी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चिमूटभर येथे मी हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि एक पिंच मी येथे अजवाईन ॲड करणार आहे. आता हे संपूर्ण पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि घरामध्ये लहान मुलं असतात किंवा हे पीठ पचण्यासाठी सोपं पडण्यासाठी मी येथे अजवाईन वापरलेले आहे आणि हळद वापरलेली आहे. तुम्ही येथे स्किपही करू शकतात, पण या गोष्टी ॲड केल्यामुळे जे गव्हाचं पीठ असतं ते हलकं फुलकं होतं आणि पचायलाही सोपं जातं. आता यामध्ये मी अर्धी पळी तेल ॲड केलेलं आहे आणि गरजेनुसार पाणी ॲड करून कडक डो मळून घेणार आहे. एक लक्षात घ्या, येथे सैलसर आपल्याला गोळा मळायचा नाही आहे, छान असा कडक गोळा आपल्याला येथे मळून घ्यायचा आहे गरजेनुसार पाणी ॲड करून. तर येथे मी व्यवस्थित असा डो मळून घेतलेला आहे. तर कणकेच्या गोळेला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि छान असं हे पीठ चिकणं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जर 15 ते 20 मिनटं जरी साईडला ठेवलं तर हे पीठ नरम पडणार नाही. तर आता मी एकीकडे कुकरच्या शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, अर्धवट शिट्टी द्यायची आहे, कंप्लीट 2 पूर्ण आपल्याला येथे डाळ शिजवायची नाही आहे. ही डाळ पूर्णतः शिजलेली नाही आहे, लक्षात घ्या. मी फक्त येथे 2च शिट्ट्या काढल्या आहे. तर अशा पद्धतीने अर्धवट डाळ शिजवायची आहे का ते पण तुम्हाला सांगते. ज्यावेळी आपण वरणफळ शिजवतो त्यावेळेस आपल्याला यामध्ये डाळीमध्ये पाणी ॲड करतो आणि एकीकडे आपल्या वरणफळ पण छान शिजल्या जातं आणि एकीकडे डाळसुद्धा छान अशी आटून येते. त्यामुळे तुरीची डाळ शिजवताना फक्त 2च शिट्ट्या घ्यायच्या आहे. डाळ कच्ची राहिली तरी चालेल, पण 2च शिट्ट्या घ्यायच्या आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी वरण कसं शिजवायचं तेही सांगितलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया.
कुकरमध्ये 2 पळी तेल ॲड केलेलं आहे, 1 चमचा राई ॲड केलेली आहे, चिमूटभर येथे हिंग वापरलेली आहे. मित्रांनो, बाहेरची आयती जर हिंग वापरणार असाल तर थोडं प्रमाण जास्त घ्यायचं, अर्धा चमचा घ्यायचा. 1 चमचा मी येथे जिरं घेतलेलं आहे, जिऱ्याने सुद्धा खूप छान चव येते. आणि यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण जिन्नस एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडेसे कढीपत्त्याचे पानं घ्यायचे आहे. तर जिरं मोहरीची छान अशी फोडणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये लसूण ॲड करूया आणि एकदा परतून घेऊया. यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर ॲड करूया, एकदा मिक्स करूया. तर अशा पद्धतीने आपली फोडणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा भरून हळद ॲड केलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी एक मोठा असा बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे आणि तोही व्यवस्थित येथे फोडणीमध्ये परतून घेऊया. तर कांदा वगैरे व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये फायनलला आपण टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो ॲड करायची अजिबात घाई करायची नाही, नाहीतर ते पाणी सोडतं आणि फोडणी व्यवस्थित बसत नाही. तर आता आपले टोमॅटो पण छान असे फ्राय झालेले आहे. आता यामध्ये जे आपण डाळ शिजवून ठेवलेली होती साईडला ती ॲड करूया आणि व्यवस्थित इथे मिक्स करूया. तर येथे आपण 1 तांब्या भरून पाणी वापरणार आहोत. तर हे कंप्लीट 1 तांब्या भरून पाणी आहे. 1 वाटी डाळीला 1 तांब्या भरून पाणी वापरायचं आहे आणि अशाच पद्धतीने ही फोडणी देऊन घ्यायची आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप यामध्ये लक्षात घ्या की जसं तुम्ही या वरणाला फोडणी येते आणि तुम्ही फळ यामध्ये ॲड करता त्यावेळेस डाळ व्यवस्थित अशी शोषून घेते आणि फळसुद्धा छान असं शिजल्या जातं आणि डाळ एकीकडे घट्ट होती. त्यामुळे आपण या डाळीला 2च शिट्ट्या दिलेल्या आहे, हे लक्षात घ्या. यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट वापरणार आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता आणि एकदा मिक्स करूया. तर वरणाची चव वाढवण्यासाठी आणि वरण आंबट गोड लागण्यासाठी यामध्ये मी 3 पदार्थ वापरलेले आहे. त्यामध्ये पहिला पदार्थ असा आहे की चिंच. तर अर्धी चिंच घ्यायची, थोडासा गूळ घ्यायचा 2 चमचे आणि 2 ते 3 यामध्ये आमसूल घ्यायचं. आमसूल येथे ओलं वापरलेलं आहे, त्यामुळे मी 3 आमसूलचे तुकडे घेतलेले आहे, हे लक्षात घ्या. आणि चिंचेचा तुकडा मी येथे अर्धाच घेतलेला आहे. अशा पद्धतीने मिक्स करूया. यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि पुन्हा एकदा मिक्स करूया. तशा पद्धतीने आपलं आंबट गोड असं हे वरण झालेलं आहे. आता वरणाला छान अशी उकळी येण्यासाठी यावर एक झाकण ॲड करूया. तर झाकणसुद्धा तुम्हाला अर्धवट अशी साईडने वाफ जाण्यासाठी जागा ठेवायची आहे, जेणेकरून हे वरण वरती येणार नाही आणि छान असं होईल. तर एकीकडे आपण फळ तयार करून घेऊया.
तर आता मी कणिक एकदा मळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपली कणिक ही व्यवस्थित अशी कडक आहे. आपल्याला या प्रोसेसमध्ये कडकच कणिक पाहिजे आहे. आता या कणकेचे आपण 3 गोळे करून घेणार आहे. तर मित्रांनो, एक वाटी पिठामध्ये 3 गोळे होतात. अशा पद्धतीने आपले 3 गोळे चपटे असे करून ठेवायचे आहे. आता येथे हे 3 गोळे तयार झालेले आहे आणि थोडंसं पीठ घ्यायचं. तर येथे आपल्याला गोलाकार अशी एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर मी येथे थोडंसं खाली तेल लावून घेणार आहे नॉर्मल हात, आणि यावर आता थोडंसं पीठ भुरभुरणार आहे आणि व्यवस्थित येथे जसं आपण नॉर्मल चपाती लाटतो अगदी तशीच येथे मी चपाती लाटून घेणार आहे. तर एक लक्षात घ्या की यामध्ये आपल्याला एक महत्त्वपूर्ण टीप तुम्हाला सांगते की यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची की चपाती लाटताना चपाती जाड हवी, पातळ अजिबात नको, हे लक्षात घ्या. आणि याच पद्धतीने आता याचे काप पाडून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले काप तयार झालेले आहे. तुम्ही अशा चौकोनसुद्धा ठेवू शकतात किंवा तुम्हाला येथे डिझाईन करायची असेल तर डिझाईनसुद्धा करू शकता. तर मी तुम्हाला एक पास्त्याची डिझाईन दाखवणार आहे आणि एक डिझाईन मी तुम्हाला मोदकची सुद्धा दाखवलेली आहे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही 2 पास्त्याची डिझाईन करतात तिला दुसऱ्या साईडने उलटी करून घ्यायची आणि एक आपल्याला फूल तयार होतं. तुम्हाला ज्या डिझाईनमध्ये हवे त्या डिझाईनमध्ये तुम्ही येथे पाडू शकतात. लहान मुलांना जर अशी अतरंगी डिझाईन केली तर मुलं आवडीने ते खातात. तर पास्ता वगैरे ज्या पद्धतीने तुम्हाला हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही डिझाईन देऊ शकता. एकीकडे वरणाला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. तर आपण येथे 3 उकळी काढून घेतलेली आहे. आता मी झाकण साईडला करून घेणार आहे आणि तुम्हाला एकदा मी दाखवते की कशा पद्धतीने हे झालेलं आहे. तो अतिशय कडकडीत ही उकळी आलेली आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता छान अशी तरीसुद्धा आलेली आहे वरणाला. तर अशा पद्धतीने आपल्याला हे आंबट गोड असं तिखटाचं वरण करायचं आहे. आता यामध्ये तुम्ही जे काप करून ठेवलेले आहेत ते ॲड करूया. तर एक महत्त्वपूर्ण टीप लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही काप ॲड करता त्यावेळेस जे फोडणीचं पाणी आहे किंवा वरण आहे ते छान असं खळखळी उकळी येणं गरजेचं आहे. वरणाला जोपर्यंत चांगली उकळी येणार नाही तोपर्यंत तुमचे जे काप ॲड केलेले आहे ते व्यवस्थित असे वरती येणार नाही. त्यामुळे तुम्हाला 2 ते 3 उकळी काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पाणी गरम होऊ द्यायचं आहे वरणाचं आणि त्यानंतरच तुम्हाला हे काप टाकायचे आहे. तुम्ही बघू शकतात की खाली न बसता ते काप असे गरम पाण्यामध्ये वरती येतात. तर अशाच पद्धतीने हे काप तरंगायला हवे. अशाच पद्धतीने वरणाला व्यवस्थित अशी उकळी देऊन घ्यायची आहे आणि काप सोडायचे आहे.
तर काप व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनटं येथे छान असं हे पाणी गरम होऊ द्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं ह्याच प्रोसेसमध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जे फळ ॲड केलेलं आहे ते कच्चे राहणार नाही, हे लक्षात घ्या. तर यावर तुम्ही एखादी प्लेट किंवा झाकण वगैरे ॲड करू शकतात. येथे कुकरचं झाकण लावू नका, नाही तर ते वरण आहे ते वरती येण्याचे चान्सेस असतात. तशाच पद्धतीने 15 ते 20 मिनटं मी झाकण लावून ठेवलं आहे. आता झाकण साईडला करून घेऊया आणि बघा किती छान पद्धतीने हे वरण झालेलं आहे आणि त्यातले हे फळ किती सुंदर पद्धतीने झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला जी डिझाईन हवी ती डिझाईन तुम्ही येथे देऊ शकतात. अशा पद्धतीने आपले छान असं वरणफळ येथे तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर येथे मी छान अशी डिझाईन लहान मुलांसाठी सुद्धा केलेली आहे आणि एक पास्त्याची डिझाईन किंवा फुलाची डिझाईन तुम्ही मुलांना देऊ शकतात आणि मुले आवडीने खातील एक पास्ता म्हणून. आणि यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करायची, अर्धा चमचा यामध्ये तूप ॲड करायचं आणि मुलांना पौष्टिक असं वरण द्यायचं आणि हे वरणफळ द्यायचं. इतकं सुरेख लागतं, मुलंसुद्धा आवडीने खातील.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण.